तर मित्रांनो, जोडपाचा चिंबोरा आहे. चिंबोरच पाय आपल्याला काय. काढलंय काम. <laughs> तर मित्रांनो बघा कसा काढलंय काम. कडक काम करलेलं आहे. पहिल्यांदा असा हात घालून काढलाय चिंबोरा डायरेक्ट. हे बघा, एवढा गारलोय, अजून बिल खणला नाही. तर मस्त भेटलाय, काम झालंय. तर मित्रांनो बघा, इथं मस्तपैकी मोठी चिंबोरी आहे, बघू शकता. अशी घासत घासत गेली, पण इश्यू काय, आपले जे इथे खोशे आहे, कडक भागावर गेली. बघू शकता, इथं बसलेला आणि बसूनशी बघा असं घासत घासत फोडत गेलाय. हा आता बहुतेक एक एरिया घासत गेलाय. एक तर एक शिंगराचा असू शकतो किंवा जोडपाचा असू शकतो, त्याच्यामुळे हा घासत घासत गेलेला आहे. बघूया किती लांब गेलेला आहे तो. बघा, ही लाईन दिसते तुम्हाला, त्याची पायाचे निशाण. मस्त मोठी साईजची आहे. बघा, अशा टायमिंगला नाही या खड्ड्यात पण लपून बसतात, यात पण बसला नाही, डायरेक्ट गेला तो खाली. खाली एक टेप दिसतोय कंप्लीट त्याच वाघीच्या दिशेने. तिथं बसलाय का तिथं पण उठून बस गेलाय ते बघायचं आपल्याला. थोडा या साईडने चालू म्हणजे आपल्याला समजेल. चिंबोरा. थोडा वेळ वाट बघू, पाणी सुकते तिथपर्यंत, नाही तर मग फिरायला लागेल. एक तर जोडपा, जोडपाच वाटते मला, सिंगल नाही. तर मित्रांनो, बिल आहे मोठासा, पण बघायचं पहिले वाघील आहे का नाही त्याच्या बाहेर. इथून चिखल फोडून गेलती, समजत नाही कुठं गेला. इथं फोडलाय, परत पुढं तर दिसत नाही. म्हणजे मित्रांनो, चिंबोर आहे तर बिलातच चिंबोर आहे. चिंबोर आहे ना, तो बिलातच आहे. बघा इथं आहे. खाली उतरला मित्रांनो.
पाणी भराच्या आत पकडायला लागला आपल्याला. तर मित्रांनो, जोडपाचा चिंबोरा आहे. कुठे गेला समजत नाही. चिंबोरच पाय पडला काय? चिंबोरच कंप्लीट पाय पडला. इथं चिंबोरा. पकडलाय करा. जोडप्याचा मित्रांनो. हात टाकून बघू. खाली आहे मित्रांनो. हाताला लागलाय, पण येत नाही वरती. शिंगरू मारला पाहिजे.
मोठा आहे मित्रांनो. बघा, तोंडात जवळशी उचललेला, बरा काय चावला नाही. बघा कसा काढलाय काम. <laughs> तर मित्रांनो बघा कसा काढलाय काम. बघा, कडक काम करलेलं आहे. पहिल्यांदा असा हात घालून काढलाय चिंबोरा आणि आपली एवढी हिंमत नसते एवढ्या भालामध्ये हात, बिलामध्ये हात टाकायची. कारण एकच सांगतो तुम्हाला, असं वाटते घाबरते, घाबरायचा प्रश्न काय नाही. एवढा मोठा खेकडा चावला ना, तुम्ही बघू शकता या एरियामध्ये कोणच नाही, एकटा आहे. तसं पण रात्री खेकड्याला तो तर भीती असते. असे बिलातले खेकडे काढायला भीती आहे. कोण बोलते अरे आमच्या इकडचे डायरेक्ट हाताने पकडतात, मग तिकडचा सीन वेगळा आहे. तिकडं चावला हातावर तुम्ही चालत चालत येऊ शकता. आपल्या इथं हातापायावर चावला ना, चालवायची फली ताकद लागते तेवढी. अशा एवढा एवढा मोठा खेकडा चावला ना, ताकद काहीच नाही राहणार. आणि हा मित्रांनो 2-3 बिल करून बसलेला, कारण वरती पण बिल होते, हा पण ताजा बिल होता. हा बिलातून निघून ना साईडला गेलता, तुम्हाला दाखवला. मग साईडवरून परत रिटर्न आला. बहुतेक याची कुर्ली ना कोस टाकलेली आहे, कारण जेव्हा आपण आकडा टाकला ना डायरेक्ट वरती आली ती कुर्ली, पण बहुतेक ती बारकी आहे. ती भेटली तर ठीक, नाही तर तिला सोडून देऊ. आणि याला शोधता शोधता डायरेक्ट आपल्या पायावर डायरेक्ट याच्याच पायी पडला बिलावर डायरेक्ट. हे बघा एवढा गारलो आहे, अजून बिल खणला नाही. तर मस्त भेटला आहे, काम झालं आहे. आता ही चिंबोर आहे मित्रांनो, कारण जोडपा आहे आणि संध्याकाळच्यानं खूप वार आहे, त्याच्यामुळं असा हा इश्यू होता. एक चिंबोरा होता तो पहिले तुम्हाला बोलू जोडप्याचा, तो पण गेला पाण्यामध्ये, हा भेटला नशिबात. आणि आकडा पण आपला छोटा आहे, तर बघू नेक्स्ट टाइम आकडा मोठा आणत जाऊ, म्हणजे आपल्याला बिलातले चिंबोडे इझी करता येतील. बघा कसा आतमध्ये गेला.
कारण आपली रश्शी कुसके आहे. आपण जेव्हा शिंगराचे खालून टाकतो ना, तर एकच भीती असते का तो चावा घेतो आपल्या स्वतःच्या शिंगराला, मग तोडून टाकतो. मग तोडल्यावर का आपला रेट भेटत नाही तसा. शिंगर असे खेचायला लागतील एवढी पावर आहे, कारण एवढा तो काला काला म्हस आहे. एक तर खेचला. तर मित्रांनो बघा, काम झाला 25, एकदम काला काला, एकदम खालून गंजलेला, कमीत कमी 1 किलो 200च्या आसपास होईल. आणि हात जर आपला 1 किलो 200चा हातावर चावला असता तर आपला 1 किलो 300 झाला असता इकडं. अगोदर पण आपल्याला 2-3 भेटलेत मस्तपैकी. तर हा बिल दिसला म्हणून बिलात पकडला आपण. एकदा कुर्ली ट्राय करू, भेटली तर, नाही तर सोडून देऊ, नाही तर कोस टाकलेले बहुतेक एवढीशी छोटीशी. तर मित्रांनो खूप शोधला, नाही लागत आकड्याला, बहुतेक नरम कुर्ले आहे ना त्याच्यामुळे लागत नाही जास्त, नाही मग छोटे आहे, जाऊ दे तिला सोडून देऊ. पुढं आपल्याला अजून भालाव काय भेटते बघू. आपल्या ह्या खेकड्याला तरी 15 मिनिटे लागली पकडायला, नाहीतर मी असं काढला असतं ना डायरेक्ट शिंगडू ओढून काढला, म्हणजे दोन्ही शिंगरा मोडलेस किंवा एक शिंगरू मोडला असता. जाऊ दे, भेटला चांगला भेटला. तर चला पुढं बघू. तर बघा मित्रांनो, येता येता डायरेक्ट आपल्याला अशी फली आली आणि असं डायरेक्ट टेप दिसला, तर समजली की चिंबोरी आपल्याला, तेवढा लक्षात येते आपल्याला. तर मित्रांनो एक प्रॉब्लेम झाला, आपली दोरी आहे ना तिकडंच विसरलो आपण, तर बघायला लागेल आणायला, खूप लांब आहे. बघू जेवढे भेटतील ते कसे तरी बांधू आपण. तर चिंबोरीची दोरी आहे ना त्याचेच तुकडे गेले 2-3, त्याच्याशीच बांधू. आता इमर्जन्सी आपल्या पॉकेटमध्ये असते, पण मागच्या वेळेला आपण होडीमध्ये गेलतो तर होडीत जेव्हा दोरी नव्हती तेव्हा आपण दिलती दोरी, पण आता खेकडे भेटायला लागले तर खूप मोठा इश्यू आहे.
तर जपून जपून दोरी बांधायला लागेल. एक तर ॲडजस्ट झाली, बघू पुढच्या भेटतील ते ॲडजस्ट करायला लागतील. तर मित्रांनो, वाघील घेऊन आलतो बघा, इथं बसले वाघील, तुम्हाला दाखवते. चिंबोरी मस्त आहे की बसली. आपल्याकडे रशी नव्हती तर रशीचा आपण ॲडजस्टमेंट केला. बघा, ही दोरी आहे. मस्त साईज आहे. मस्त साईज आहे. तर मित्रांनो, मग आपण असा फिरत होतो तर डायरेक्ट आपल्याला बसलेले दिसले. तर बघूया किती मोठे आहे. इथं बसलेले आहे डायरेक्ट. आपल्याला दोरीचा पण इंतजाम झालेला आहे. आपल्याला एक वाहत आलेली दोरी भेटली, त्याची आपण डायरेक्ट कुसकी आहे तर ॲडजस्ट करून घेऊ. मोठी आहे. का मस्तपैकी मोठा कुर्ला आहे. भरलेला कुर्ला आहे. हे बघ, आपल्याला मस्त चिंबोर झालेले आहेत. अजून शोधतो वरती किती भेटतात, बघूया तुम्हाला. तर मित्रांनो बघा, आपल्याला अजून एक भारी साईज भेटली चिंबोरीची. चिंबोरा नाही, चिंबोरीच आहे. दाखवतो तुम्हाला. बघा कसं आहे. साईज भारी आहे. नाही का? मस्त साईज आहे.
आपण कडक पीस आहे, कडक पीस. मस्त भेटले पटापट. अजून बघू पुढे भेटत का. तर मित्रांनो, खूप दमलोय आणि आता चाललो घरी. पाणी पण भरलं, बघू शकता साईडला पाणी आपल्या. आणि आपल्याला चिंबोरी पण मस्त पावन बालदी एवढी भरलेली आहे. घरी जातो, धुतो आणि तुम्हाला दाखवते आपल्या किती चिंबोरी आणि आपलं चिंबोरं कसं आहे ते. तर चला जाऊया. तर मित्रांनो, आपण घरी आलो ना आणि घरी आल्यानंतर आपल्या चिंबोरं मस्त धुतलेलं. आता तुम्हाला चिंबोरं दाखवतोय. तर या बघा आपल्या एवढ्या चिंबोऱ्यात, खरपी चिंबोऱ्या मस्त बघा, 4 ते 5 किलो एवढ्या खरप्यात. आणि आपला मेन जो चिंबोरा आहे तो तुम्हाला दाखवतोय. जे बघा, काला काला मस्त चिंबोरा. हे बघा, कालून बघ कसं झालेलं, काला काला मस्त, याला बोलतात चिंबोरा. आता आपण 1 किलो 200 बोललेलो, तर टोटल किती होते ते तुम्हाला दाखवतोय. 1 किलो 200 तर कमी 1 किलो 300 होऊन जाईल. तर आपला हा बघा काटा आहे, 00 दिसत असेल तुम्हाला. तर तेवढाच झाला 1 किलो 200, कारण तेवढाच अंदाज पकडलेला. कधी कधी भरलेले असतात तर 1 किलो 300 पण होतात. तर कंप्लीट आपला 1 किलो 238 ग्राम झालेला आहे बघा, मस्त की भरलेलं चिंबोर आहे. तर मित्रांनो, हा आपण तर विकायला डेली नेतो, पण मी तुम्हाला एक याचा अंदाज रेट सांगतो. हा 2200 रुपये किलो आहे. तर 1 किलो 200च्या किती प्रमाणे याची किती प्राईज असेल ते कमेंट करून नक्की सांगा. तर चला मित्रांनो, भेटू आपण अशाच नवीन पुढच्या पुढच्या व्हिडिओ. तर मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्त तर शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.